घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं 100% German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी M5 cube ते M60 cube पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण 9975957932 आणि राहुल दळवी 8600757258.
सांगलीत काँग्रेसच्या मेळाव्यात गोंधळ, विशाल पाटील समर्थकांची घोषणाबाजी. sangliloksabha मतदारसंघ महाविकास आघाडीत शिवसेना ठाकरे गटाकडे गेला आहे. त्यामुळे काँग्रेसचे विशाल पाटील यांनी बंडखोरी करत आपला उमेदवारी अर्ज या मतदारसंघातून कायम ठेवला. त्यानंतर विशाल पाटील यांनी त्यांचा प्रचारही सुरू केला आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या नेत्यांचा सांगलीत आज मेळावा पार पडला. यावेळी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, विश्वजीत कदम यांच्यासह काँग्रेसचे आदी नेते उपस्थित होते. या मेळाव्यात विशाल पाटील यांच्या समर्थकांनी गोंधळ घातला. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचे भाषण सुरू होण्याआधी काही कार्यकर्त्यांनी बॅनरबाजी करत जोरदार घोषणाबाजी केली. या बॅनरवर लिहिले होते की कार्यकर्त्यांना काय पाहिजे, विश्वजीत कदमांची साथ पाहिजे, आमच्या रक्तात काँग्रेस, मग विश्वजीत कदमांचा मान का ठेवला नाही, अशी बॅनरबाजी यावेळी करण्यात आली. तसेच विश्वजीत कदम तू मागे बढो अशी जोरदार घोषणाबाजीही कार्यकर्त्यांनी केली.